नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्यासाठी एक खूप मोठी आणि दिलासा देणारी बातमी आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या काळात अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळांमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते आणि यावर आता राज्य सरकारकडून थेट तीनशे सदतीस कोटी एकेचाळीस लाख रुपयांचा मदत निधी जाहीर करण्यात आला आहे. चला तर मित्रांनो, सविस्तर पाहूया कोणत्या जिल्ह्यांना किती निधी मिळणार आहे आणि किती शेतकरी बाधित झाले आहेत आणि अर्ज किंवा केवायसी कशी करायची आहे. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सरकारने अधिकृत शासन निर्णय म्हणजे जी आर जारी केला आहे. या निर्णयानुसार राज्यातील एकूण चौतीस जिल्ह्यांमधील तीन लाख अठ्ठ्याण्णव हजाराहून अधिक शेतकऱ्यांना nuksan bharpai म्हणून सरळ त्यांच्या बँक खात्यात मदत निधी जमा केला जाणार आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, एकूण तीनशे सदतीस कोटी एकेचाळीस लाख त्रेपन्न हजारांचा भरीव निधी डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे दिला जाणार आहे. पण लक्षात ठेवा, हा निधी मिळवण्यासाठी ई केवायसी करणं आवश्यक आहे. जर तुम्ही अजून ई केवायसी केली नसेल तर तातडीने ग्रामपंचायतमध्ये जाऊन ती पूर्ण करा, कारण हे अनुदान थेट खात्यात जमा होणार आहे, कोणतीही ऑफलाईन फॉर्म प्रक्रिया नाही. चला तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया कोणत्या विभागातील किती जिल्ह्यांना किती निधी मिळणार आहे हे सविस्तर बघूया. छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्हे आणि त्यासाठी मिळणारी मदत निधी. छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्हे लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, जालना आणि यासाठी मिळणारी मदत निधी. एप्रिल दोन हजार पंचवीस साठी दोन हजार नऊशे पंचावन्न शेतकऱ्यांना दोन कोटी चौवेचाळीस लाख आठ हजार रुपये मदत निधी, तर मे दोन हजार पंचवीस साठी सदुसष्ट हजार चारशे बासष्ट शेतकऱ्यांना एकोणसाठ कोटी अठ्ठावन्न लाख रुपये मदत निधी. पुणे विभागातील जिल्हे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर एकूण सात हजार चारशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना एक्क्याऐंशी कोटी सत्तावीस लाख सत्तावीस हजार रुपये मदत निधी. नाशिक विभागातील जिल्हे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर एप्रिलमध्ये एकोणतीस हजार शेतकऱ्यांना सत्तावीस कोटी शहाऐंशी लाख चौतीस हजार रुपये मदत निधी, तर मे मध्ये एक लाख पाच हजार एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना पंच्याऐंशी कोटी सदुसष्ट लाख रुपये मदत निधी. कोकण विभागातील जिल्हे सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी एकूण तेरा हजार सहाशे आठ शेतकऱ्यांना नऊ कोटी अठ्ठावीस लाख चोवीस हजार रुपये मदत निधी. अमरावती विभागातील जिल्हे अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ चोपन्न हजार दोनशे एकोणतीस शेतकऱ्यांना सहासष्ट कोटी एकोणीस लाख एक हजार रुपये मदत निधी. नागपूर विभागातील जिल्हे नागपूर, भंडारा, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर पन्नास हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना चौतीस कोटी एक्क्याण्णव लाख त्रेसष्ट हजार रुपये मदत निधी. शेतकरी मित्रांनो, ही जी रक्कम आहे ती तुम्हाला सरकारकडून निविष्ट अनुदान म्हणून दिली जाणार आहे, म्हणजे जे बी बियाणं, खत, औषध वापरतात त्यासाठी आर्थिक मदत आहे. पण लक्षात ठेवा, हा निधी मिळवण्यासाठी तुमचं ई केवायसी पूर्ण असणं अनिवार्य आहे. जर ई केवायसी पूर्ण नसेल तर तुमच्या खात्यावर अनुदान येणारच नाही. ही प्रक्रिया कुठे करायची आहे तर तुमच्या गावच्या ग्रामपंचायतीमध्येच ही ई केवायसी प्रक्रिया करावी लागते. म्हणून जो शेतकरी अजूनही ई केवायसी केलेला नाही त्यांनी तातडीने जाऊन आधार कार्ड आणि बँक पासबुकसह ग्रामपंचायतीमध्ये जाऊन ती प्रक्रिया पूर्ण करावी. जर तुम्ही ही एक लहानशी पायरी वेळेत पूर्ण केली नाही तर सरकारने मंजूर केलेला निधी तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही. चला तर पाहूया या नैसर्गिक आपत्तीत राज्यभरात किती मोठं नुकसान झालंय आणि सरकारने किती मदत निधी जाहीर केलाय. फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रात तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे तीन शेतकरी बाधित झालेत.
तर यामध्ये एकूण अठरा लाख सातशे त्रेपन्न पॉईंट एकवीस हेक्टर क्षेत्र नुकसानग्रस्त झालं आहे आणि या सगळ्या नुकसानीच्या भरपाईसाठी राज्य सरकारने एकूण तीनशे सदतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपयांचा मदत निधी जाहीर केला आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर डीबीटी पद्धतीने जमा होणार आहे. तर मित्रांनो, तुमचं गाव किंवा जिल्हा सरकारच्या नुकसानग्रस्त यादीत आहे का? तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे का? हे तपासा आणि ई केवायसी लवकरात लवकर पूर्ण करा, कारण हे अनुदान थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तुमच्यासाठी खास दोन महत्त्वाचे अपडेट्स. सरकारी योजना आणि शेतकरी अपडेट्स वेळेवर मिळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. या योजनेचा अधिकृत जी आर आणि संपूर्ण माहिती वाचण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या जी आर लिंकवर क्लिक करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि शेती आणि सरकारी योजना या आपल्या माहितीपूर्ण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.